नमस्कार. अ, सोनेगाव पोलीस स्टेशनला मिहान येथील हेक्सावेयर कंपनीच्या मॅनेजमेंटने तक्रार दिली की त्यांच्या कंपनीची अ, साधारण चार करोडच्या आसपास अ, फसवणूक झाली आहे. सदर कंपनी ही हेल्प डेस्क म्हणजे कस्टमर केअरचं काम करते. इतर कंपन्यांचे प्रॉडक्ट्स रिफंड किंवा प्रॉडक्ट पिकअप करून त्यांना रिफंड वगैरे देणे या संबंधाने कॉल घेऊन क्वालिटी प्रॉडक्ट चेक करणे वगैरे अशी ती मदत करत असते. तर त्यांना असं संशय आला की अनेक त्यांचे जे कर्मचारी त्याच्यातील बऱ्याच कर्मचाऱ्यांच्या कंटिन्यू लॉगवर रिफंड अमाऊंट रिफंड केलेल्या प्रॉडक्ट दिसून येत आहेत. तर इतके रिफंड का केले या संशयातून त्यांनी जेव्हा अकाउंट चेक केले असता जवळजवळ चार ते पाच करोडचे रिफंड प्रॉडक्ट झालेले दिसून आले. त्यामुळे संशय बळावून त्यांनी सदर घटना ही डिसेंबर ते जानेवारीच्या दरम्यान घडलेली आहे. त्यानंतर त्यांनी त्या कर्मचाऱ्यांना कमी केले. नंतर अकाउंट करून त्यांनी पाच तारखेला सदर प्रकरणात कंप्लेंट दिली आहे. सदर प्रकरणात नेमकं काय घडलेलं आहे, रिफंड करून ते रिफंड अमाऊंट कुठे जमा झालेली आहे याबाबत तपास करू सध्या दाखल झालेला आहे आणि तपास सुरू आहे.
या प्रकरणात किती आरोपी असू शकतात काय?
सात आरोपींचा तर कंपनीनेच त्यांच्या कर्मचाऱ्यांनी दिलेले ते सातही आरोपी सध्या कामावर नाही आहेत. त्यांना डिसेंबरच्या अखेरच कंपनीने कामावरून काढले होते. सात आरोपी.